नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर झाली बघा बुंदी. आणि भाऊजी आमचं काय मला हात बी लावते ना, त्यांना वाटतंय मी खातेच काय की.
अग त्यांनी सांगितले मला अर्धा तास सारखी पलटी मारायची, पलटी
अर्धा तास नाही, दिवस मावळेपर्यंत हलवाय सांगितलं घरात नेऊन पण.
घरात घालवायचा का?
अरे बघा, ही शिल्लक राहिलेली तेल मी त्या बाटलीचं नळक केलं आणि भरून काढलं बघा गार झाल्यावर.
अरे मित्रांनो एक नंबर टेस्टी बनवलेली आहे बघा, नाद करायचा नाही.
काही आता हे उद्या भाज्याला वापरायचं आहे.
फाकड्याचा आचारी झाला आता काही.
आणि तिकडे दोघा ती राधाताई आली गेली कुठं आमचं घर समजा कडाने येडं घालायला लागले घराला, म्हणजे बाहेर कुठनं बिताडाला बुळूक राहिलंय का बघते व लिखून द्यायला. गावाचं घर गळायला लागलं तर नको आहे. कुठे गेली राधा?
त्याला लिपा येतं का? नाही त्यांना मिस्त्रीच काम येतं का? काय बोलती
मामा आमचा इथं घेत आहो हो का. मामाची आमच्या गाडीच पंक्चर झाली, का करायचं? ह्यांनी जाऊन मामीला गाडी आणलं आणि मामा पंक्चर गाडी काढून येऊन आता आले ते पावसातच गावलं तिथं,
लक्ष्मीनगर पशी आहे ना?
बेज
घरात पण जाईना तर बोल झाले ते म्हणून.
होय मामा
पूर्ण वर झालं का?
हा
मग दुसरी कपडे घाला.
भिजली आता. मी बी भिजलो की, ए
हा
जा की चहा झालाय, चहा तर प्या की.
मी बी भिजलो, इथं धरून बसलो.
ए चहा झालाय का मोने?
गेला पाऊस, तेवढीच एक झलक आली. कसा आहे मंडप?
काही मंडपाचं बी हे ठोकलंय आणि ह्याच्यावर तुम्हाला विशेष सांगायचं, पाऊस आला अचानक, त्यांनी वरनं टाकलेलं बी घेऊन गेली, म्हणली सकाळी तू उडून जाईल म्हणली गावात, आम्हाला गावायचं बी नाही म्हणून ती
मंडप
नाही नाही जेवढा जग पडेल आता पाऊस येत नाही.
घेऊन गेली.
मंडप टाकला तर वारण हिन लय आला, आताच पाऊस येऊन गेलाय बघा.
हम्म जा की मामा वर कटे जा, चहा केलाय मामा,
अहो आम्हा आम्हाला कपडे दे दुसरी.
जा जा जा. आम्हाला इथं अर्धा तास थांबायला सांगितलं, इथनं हलणार नाही सांगितलं.
झालं की अर्धा संपला की.
चा चा प्या की मामा, वादाळी चा प्या.
तर हे का इकडं राधाताई आली बघा, आपण राधाताईची गाडी. भाऊजी थांबा इथं, मी इथे धरू लागाय बघू. काय राधाताई
रुसली.
आल्यावर काय तिला हाय का नाही काय?
काय माहित का केलाय की मोठ्या भाऊजाईनं चहा प्याला नाही, तुम्ही इकडेच पळताय.
आल्यावर कवा आला, कसा आला, बरं आहे का? आता हातपाय तोंड धुवा म्हणलं अगोदर आणि मग हे करा. भावाला काळजी असते तशी भाऊजाईला नसते बाबा.
तर भावाने करून पाजलाच वाटतं चहा.
पाजलं नाही चहा, वाट बघत बसली की तर कवरच्या कवर, तोंडाला पाण्याचा टिपका नाही.
म्हणून भाऊ लगेच आला नाही आहे ना.
एक बिसलरची बाटली सुद्धा बळबळ घेतली म्या. म्हणलं आपण बाटली घ्या अजून भाऊ आल्यावर टपक करणार तर लगेच म्हणलं ते वीस रुपये नाश व्हायचं.
हा
म्हणून मी <clears throat> बिसलरची बाटली सुद्धा घेतली नाही, कटाळी. शेवटी म्हणलं आता का नाही माघारी आलेला वाटानं जायचं, पण म्हणलं इकडे यायचं नाही. म्हणलं हिथं येऊन रुसून बसले तरी कुणी मला विचारायला आलं नाही.
काय अगं राधाताय,
रुसून बसायचं असतं का ह्या टायमाला? ती बी पळून करायचं असतं, पळून करायचं असतं याला.
आ
पदूर खाऊ खाऊ कामराला आणि इथं काम करू लाग.
बाहेर तर लागलं ना बी, हात धुवान धुवान, हात धुवान, पाय धुवान, काम झालं, तेच बघायचंय. असल्या जास होत्या नंदा.
नाही, हातपाय कशामुळे धुतलं माहितीये का?
हा
हातपाय धुतलं त्या ह्याच्यामुळं, इष्टीत कसं
दादा हात पाय धुवान, चला सावकाश, चला चहा प्यायला. ओ चला चला ताई, चला चला. चहा केला मी काही नाही केला, मी तिकडे लाडूचं बघत होती. तर इकडे आहे की चहा प्या की. तुम्हाला काय विचारणार कोण नाही, कोण विचारतंय की या. माझा पाय का शिरला इथं? ओ राधाताई येता का? येऊ तिथं नरड्यात वाटायच्या.
काय बाया बिचारी आहे ग.
आबा आल्या तरी बघा, मामी आल्या ते आमच्या इकडे.
आपल्याला काय
दावा कोण कोण आले सगळेजण दावा तुम्ही.
चहा बरं हो अशी भाऊजाई पाहिजे.
मी घातली दीदीची चप्पल.
लय माझ्या भाऊजाई आल्या आल्या मला कसं काकाला उचलून मग असली भाऊजाई मिळायला तुम्हाला शंभर वर्ष ही करावं लागेल.
यावर मी जाऊ वर मी. आबा आहे का बरं?
होय होय.
बरं बरं चहा प्या तुम्ही आधी, पुन्हा बोलू आपण. पोळाला चहा नाही तर गडबडीला. हे आमच्या आईला की भाऊ आली भाऊ.
नाही, आबाला समजायची याची सवय, आबाला समजायची याची सवय.
आ समजा चहा गरम चहाची गार चहाची सवय आम्हाला.
आबाज म्हणलाय गार चहा आणाव ग.
गरम केलं मी, पाऊस आलाय म्हणून गरम केलाय.
आता जायचं की पाहुण्या संकट गारच्या प्यायला.
असं आहे काय?
गार चहा प्यायला चांगला नसतंय, गरम प्यायचा वादळीचा.
नाही नाही, गरमनी साखर वाढते,
मग उन्हाळ्यात पीत जावा.
कमी होती.
मामी बसले रे बघा, मामीच्या मांडीवर लगेच नाक जाऊन बसली. खायला आणली आणि खात बसली. आबान चॉकलेट आणली ना, आबा चॉकलेट किस्सा भरून आणते दार आहे का नाही?
का
सगळी कॅडबऱ्या
आता संपलं म्हणलं.
कागद कागद तेवढी आजी गोळा करायचा लेकरांनी प्रत्येकाने कागद एक ही कागद आहे.
मावशी जरा तुम्हाला चहा आता.
कागद गोळा करायचा.
आता परत काय चहा करत नाही मी.
कागद तिकडे लांब नेऊन टाकायचा. ही खालची पडलेली ही सगळी
पेली पेली
तुमच्या भाच्याला सांगा तेव्हा तुमचा भाचा करतोय.
आता प्या प्या प्या. पुन्हा करायचा नाही आता जेवण.
आता पुन्हा करत नाही. प्यायचंय काय चहा प्यायला आम्हाला लय भाकरी जात नाही व.
पुन्हा जेवण आता आला की दिवस मावळत आला. या की बरं राहत आहे.
म्हणून चहा करते.
अहो भावानं घर मान बांधलं एवढं पसाराच्या पसारा, खाली बसलाय तिकडे मी. आ
थटचे बिटचे वर.
एवढी उंची आहे रे.
भावासारखी.
अगं तुमच्यापेक्षा सात फुटानं उंच आहे.
काय जरी झालं तर भाऊ माझा पडदेशी गाडीत नेईल मला काय माझं
होय होय, म्हणूनच तर तुम्हाला तासभर बसवलं स्टँडवर.
झाली असती पळापळ आता काय तर काम धंदा तिकडं
हा नाही, भावाची म्हणलं का पळापर, भाऊजा म्हणलं का मुदाम करते ते, आहे का नाही? आ
बस तसंच असतंय आहे का नाही? भावाला ऍडजस्टमेंट करून घ्यायला लागतंय. काय करावं भाऊजा किती जरी हे करायला लागला ना तर आपल्या भावासाठी आपल्या गप बसायची बारी येते.
होय.
भाव भाव जर शेवटी टोमणं मारते ते का हळूच.
मग काय शेवटी शेवटी टोमणाच मारणार.
नाही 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 तसं किती बी चांगलं सांभाळा, तुपात गोळा साखरात गोळा, पण जाताना भाऊजाला चार शिव्या देऊन जाते त्या.
नाही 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 मी तिकडून आली आले तिथं बसले, मला आलं का कोण चल चल म्हणायला? निलेश दादा दोनदा आला मला चल चल.
निलेश दादा न्यायला चालतं म्हणलं, त्यांना आणून घरात बसवाय काय झालं? तकडे काम नव्हती काय बायकोला ते आचार्य तिथं हलवायला लावलं होतं लाडू. आता बोला की
आता गेली की वाचा कुठं? अयो, दोघी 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 मला नाही नाही आम्हाला गाड्या येत असतं म्हणजे तुम्हाला तिथं बसवलं असतं का? तिथं झालं असतं पंढरपुरात न्यायला. पण काय करायचं आम्हाला गाड्या येत नाही ना हो.
भावाला तुमच्या कुठे घ्या म्हणलं होतं, कुठे पावसात भिजत का ना मी आली असती न्यायला.
कसं असतंय भावाच्या दारात आल्यावर कसं पण गपच बसायला लागतंय है का नाही?
होय
मग काय
आपल्या घरी गेल्यावर आपण तिकडून कालवा करायचा.
काय शिंदे सरकार
होय होय.
काय जनता इथं दहा बारा
कुणाला गोड बोलावं आणि कुणाला वाईट म्हणावं.
तुला दूध दूध द्यायचं बाळा? दूध
अग तिला बिस्किट पडते की एखादा,
आपली सोनी पहिल्यांदाच आलेली बघा, त्यामुळे
ए बिस्किट आणता तिथे
तिला चहा बिस्किट द्या की.
सोनीला जरा नवीन नवीन असल्यामुळे वाटायला लागलंय तसं.
तुमचा बाया कुठे गेला? ती पडतोय काय आल्यापासून तो कधी बाया कसा पळतोय.
लागलं वाजाय.
कोणी केलं? ये ना, कोणी केलं चालू?
काय माहिती.
सोडणार नाही तर.
हे तारण पसरायचं. अय राधा ताई लाडवाला लाग
हाव आणायला चालली.
घसारचेल जरा तामान.
मी लय हुशार आहे.
हुशार आहे.
ताकद नाही तर हुशार आहे.
मला आज आजच कळलं तू हुशार आहे ते.
ताकद नाही तर हुशार आहे हो.
कशी
पण का नाही
आ, घ्या आता आलो.
कशी लाव्या लाव्या
नाही वडा बघू आता, बघू किती हिंमत आहे तुमच्यात.
धरा मामा थोडं.
नाही आम्हाला.
चाला यायचं नाही चौघाला. आम्ही आपलं राखू.
मामा मामा
कसा जोर आलाय आज. खरंच खऱ्या ताकदीचा उपयोग झाला बघा.
अरे कोंबडे खाल्लेला फायदा झाला तिला.
दररोज नवरा म्हटल्याशिवाय आलत नव्हतं मला काय.
चला चला.
आवाज दिला नाही, उपाशी मारत होती. मटणात होती पाव पाव. आणि सांगते ती इथं मला.
आबा
प्लेट न काढून पसरायचं.
दोघांपेक्षा जास्त मी जोरात धरलं होतं मागे बाजूला.
ए तिथं अजून काय करायचं ठीक ठीक
नाही, इकडून इकडं तिथं पुन्हा चपात्या तेवढ्या टाकायचं तिथं होते.
तेवढं बसत नाही.
बसतंय.
गेल्या वेळेला आम्ही पूर्ण पसार पुन्हा कोण आपण फिरलो होतो, आपण खाट कुठली होती मग
नाही बसणार.
आधी आधी बसवा मग कोणा बघा.
हलवू की पुन्हा सारखं सारखं.
आज जेवढं बसते तेवढं बघा आधी.
तिथे तिकडे तिकडे जाते
इथं नाही हो, बघू इकडून तोवर बस.
मी आणते हाय या घरात शिल्लक.
अयो, गरम.
भात वरून घ्या
जरा पुढे घ्या की पुढे घ्या जरा सांडल खाली पुढे घ्या. आज्यात उचलून घ्या.
पाळ आहे का लय ढोकळा?
सांडल सांडल सर खाली सांडते राधाताई सांडल खाली खाली सांडू नको, चिकाट चिकाट होतो या.
सांग नका बघ.
एक नख सुद्धा खाली पडता पक्का म्हणा, एवढी काळजी घ्या.
आणि पडेल मुंग्या लागतील ध्यानात ठेवा.
ह्याच्या खाली घाला खाली.
तिकडे भीती काय
पितळी आणू काय मोठी?
हो भाज ना
खाली सांडू नका.
घेऊ का ह्यांच्यातलं काय?
घे घे
तिकडं होतं का?
काय नाही घ्यायचं तिथं.
काहीतरी घ्यायचं.
बातोडी का भातोडी जा ना.
नको बाजू.
ती कुणाची आपली का त्यांची?
अरे काय नाही जमतंय चांगला.
जमायला का शिमडी पुरगी
राधा ताईला म्हणला ना तुम्ही?
किती आतमध्ये आहे माझा.
कुणाचा फोन आला?
निदान मी काय म्हणते माहितीये का, नंतर गोड बोलून तर काम करून घ्यायचं ते माझं बोलायचं.
तुमचा आहे का दादा फोन?
छकोलीचा बाप.
काय नाव पीठ करताय?
नाही ती पोहोचले का म्हणून फोन करत असतील.
अच्छा, पोलिसांच्या हे दुसऱ्या पोरांचा नाही काय?
सगळ्यांचा आहे पण छकुली मोठी आहे ना.
मोठी असलं त्यांचंच नाव घेते की बाया.
तर मित्रांनो चालू आहे बघा, बुंदी केली आहे बघा. या उद्याला सगळ्यांनी कार्यक्रमाला बघा मस्तपैकी सगळ्यांनी या.
कार्यक्रम म्हणू नये, पुण्यतिथी म्हणावी.
मग सांगितलंय मी आधी सांगितलंय, तू आता नाही शानी होऊ नको, मी आधीच सांगितलंय या.
त्याने म्हणून सांगा की
अगं तू मागची जरामलेली, आम्ही अगोदर जाऊ.
अगोदर जन्मलाय, पण मला ज्ञान तुमचं जास्त आहे
हा.
काय नाही जास्त आहे.
असं मला वाटतं. जिथे शान समजते.